काय मस्त लक्ष्म्या दिसत्यात गाय, गोड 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 गोड. आणि रात्री मी लक्ष्म्यांच्या गळ्यांमध्ये नोटाचे हार बघितले होते. कोणी घेतले?
भाव- भावाने काढला तुमच्या
कोणी घेतले? को कोण घेतले?
गेलं बँकेत.
हा
भावाला काढला.
अरे ती तिने नकली घातलं होतं माहित नाही.
दोन हजाराच्या नोटा घातल्या होत्या.
हा, बंद पाडक्या नोटा घातल्या त्या. नाही होय देव तुला सांगतो म्हणायचं.
नाही होय देव कोपायचा.
अरे का खरोखरच नाही नाही साधे तर घाला म्हणून मी घातल्या होत्या.
हा खरं खरंच घालो की.
कशा कशा काय होत्या पण होत्या की त्यांच्या गळ्यात नोटा.
थांब ना, आता खरं खरंच नोटा आणतो मी सगळ्या शंभराच्या मस्त. ओयो
तू जा बरं बँकेत आणि काढ वीस एक हजार आणि पाड दिसणार इथं आणून घाल.
हा, म्हणजे जसं तेल मीठ लागल तसं एक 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 नोट गायब होत जाते.
आणि इकडं वाटत
मग काय तर
आणि तिथं सांगितलंय गणेश अं, गणपती बसवल्यानंतर समध्या घरातल्या कुटुंबाने एकत्र राहायचं, खायचं पियचं, जेवायचं आणि झोपायचं.
तेल नाही वाटत पाणी.
हा
तिथं सांगितले आठ दिवस तुला झोपायला राहायला. तुला ते पाठवतो मी, पत्र आलं एक मला.
हा मग मी आता जाऊन हीच आणतो घरनं लेपाटी बिपाटी झोपायला. ओय अगं जळल जळल पूजा, ए जळल किती साडी बिडी.
नाही काय काय
हा चूर चूर वाजायले.
नाही, त्यात पाणी तेल आहे.
ते आणलं ते तेल पाणी त्याच्यामुळे वाट वाजत
पाणी कशाला वाटलं तेलात?
वात इजून द्यायची नसते,
दुर्गे माने कशाला सुद्धा हात लावला नाही माहितीये का?
हा हा हा
वात इजून द्यायची नसते.
वाट इजून द्यायची
वातीजून द्यायची नसते का?
हम्म, रातभर होते.
कालच्या ब्लॉग मध्ये मी म्हणलं गणपती पाचशे रुपयाचा आहे. लय जणांनी बावड्या, हा बावड्या
लय कमेंट आला ती बा.
हा,
लय जण म्हणल्यात गणपती पाचशे रुपयाचा नसेल, दोन तीन हजाराचा गणपती असेल.
सांगा जरा खरं खरं काय आहे.
हा
खरं
राहून द्यायचं त्यांच्या
गणपती केवढ्याचा आहे सांग?
पाचशे रुपयाचा.
इकडं तू काय ठेवा ना जागा.
ते म्हणतात पाचशे रुपयाचा एवढा मोठा गणपती कसा असेल? ह्यो? माझा हात बघा, असं म्हणजे जवळजवळ ही दोन फुटाची तर मूर्ती असेल, दोन अडीच फूट.
हा, अडीच फुट आहे.
हा अडीच फुटाची मूर्ती असेल. ही कानवला लाडू मी चार दिवस झाले इथं बघतो या,
त्यातलं खाल्लं लेकरांनी,
काल तर ठेवल्या.
कालच ठेवल्यात का?
लेकरांनी खाल्लं.
तर मित्रांनो आमच्या महालक्ष्मी बघा कशा आहेत. आमच्या गौराया, गौरायाच म्हणतात नाही हा.
हा
तर आज बसणार, जेवणार आणि उद्या ही घरी निघून जाणार. तर ऍक्च्युली गणपती बाप्पा मध्ये असायला पाहिजेत ना काय?
आहे किती काय बारकोसा
कुठे या?
छोटा आहे, मोठा मिळालंच नाही,
शंभूला शंभूला रात्री शंभर रुपये दिले, म्हणलं वीस तीस रुपयाचा बारका
अ, गणपती आणला होता
भेटलं नाही.
त्याने त्याने गणपती आणला आणि तिथं बसवलाय.
की. आत्या, गणपती आणला होता की.
पिवडे तुझं बघून दुर्गा
तिथं.
हा
पण यायला लागली.
अरे बाबा हे तर ठेवाय
तिथं बसवला.
आर आर शंभूच्या हातात होता, शंभूच्याच हातात होता,
म्हणलं तर.
पिहो तुला कुठे
त्याने माझ्याकडे दिलाच नाही.
अहो श्वेताताईंनी गणपती दिलता.
नेऊ? हे केळ खायचंय होय?
ठेव तुम्हाला आणला.
घे घे बाबू एक केळ.
होय का?
काय
श्वेताताईंनी गणपती माझ्या बर्थडेला गिफ्ट केला होता. ते आत्यांना म्हणलं होतं.
ते ठेवलं का? ऐक ऐक किती वात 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 वर घे. तर मित्रांनो बघा मी आता महालक्ष्मी पुढे काय काय ठेवले सगळं तुम्हाला दाखवणार आहे हळूहळू.
वाट वाटी वाकडी करते म्हणजे तेल पोचतं तिथं तेल पाणी तसं
हे बघा अशा पद्धतीने सजावट केलेली आहे घरच्यांनी. आणि समोर चहा, साखर, खोबरं, नारळ पाणी, लाडू, शेव, शेव चिवडा, मुगडाळ, डाळिंब, हे काय ठेवलं, सीताफळ, छोटे छोटे खेळणं, धन बिन.
लाडू कुणी अर्धा धन आहे धन.
यो ही कुत्री बित्री असे म्हणजे काय ठेवतात ग खेळणे आहे?
खेळणं असतंय त्यांचं, जेवढं असतं
खेळ नाचता आलं लक्ष्मी वर
होय
तेवढं ठेवतात. तरी आपलं
लक्ष्मीचं ते खेळणंच आहे.
कमीच आहे जरा.
होय
कणस आणायची होती.
आपलं बारके लेकरांचं कसं खेळणं असतं तसं लेकरांचं ह्यांचं तर खेळणं आहे.
होय आत्या,
होय.
हा.
मकाचे कणस आणायचे होते खा.
मकाची कणस बिन्स हे लहानपणी असलं लय असायचं लक्ष्मी पुढं, आजकाल नाहीत कोण
मग अशी घेतली होती मी कंस म्हणते दहा रुपयात पाच
अरे तिकडं तिथं केळ खायला कशाला घेतो
ठेवत.
दहा रुपये घ्यायचं होतं.
दुर्गा? चल तिकडं.
विमानन, हेलिकॉप्टरन, कोण कोण खातंय क्या पिवड्या?
हो तिथं आहे धर, हो तिथं आहे, तिथं आहे धर.
अय, हे ते खाऊ दे त्यांना केळ तिथे खेळू दे.
नाही ते सुटते, ती
पाण्यात दिवा असतो काय?
आ यो कबूतर खरं खरंच वाटतंय.
सुटते म्हणून म्हणलं ते खा. धर हा, हे धर, त्यातलं नको तोडू. तुम्हाला खायला ठेवायला दुसरे.
गुलाब, ही खंडेराया, ही कोण आहे? स्वामी समर्थ दत्त आहे, दत्त आहे, स्वामी समर्थ आणि दत्त.
बाळ मामा खालचा
तिथं कोण उभं आहे?
आणि ही आहे कोण? काळूबाई आहे का?
आंबाबाई.
अयो बघा की मला काय म्हणते.
अंबाबाई. ही लक्ष्मी, ही
लक्ष्मी.
लक्ष्मीचे.
ते प्रियंकाचे, प्रियंका त्या पुढं हात जोडून बसते गार.
ही पण लक्ष्मीच आहे. आ
बैल बघ खाली, बैल बघ, बैल आवता झोपायचे का इथं दिसणार आहे तुला मग.
हा जरूर. काय कुठे बैल? कुठे आहेत बैल? मी बघितलीच नाहीत ना, लयच भारी दिसतात बैल.
गोड मामा आहे नाही.
हा कोण बाळा मामा आहे?
हा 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 बाळ मामा.
ही का ते मनोहर मामा आहेत. हा कासव, कासव, कासव नाही, गल्ला.
पोपट बैल का कसा आहे?
You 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 लयच आहेत गाड्या, गल्ला गाड्या. आपण गल्ला बघायचं का काय किती इथं?
होय.
आणि कसं फोडायचं बावड्या? का डायरेक्ट ह्याला फाडूनच काढायचं? ह्याच्यात ह्याच्यात किती?
चालले वीस एक रुपये, वीस एक रुपये असते.
वीस एक रुपये का?
पाच मुंगळं टाकतोय राहतात.
शंभर रुपयाच्या वर निघल्यावर
तुलाच घेऊन टाक.
नाही बघतो की ह्याच्यात आहे का नाही.
नाही तुलाच घेऊन टाक निघल्यावर.
मला नको, मी फक्त दाखवतोय तुला. अजून अजून काय करायचं या?
बाहुल्या बैल का असं करून बसले त्या?
कुठे या?
बावल्या ते बावल्या त्या
असं करून
कशा करून बसल्या सासूबाई?
त्या बसल्या त्या.
दाखवा कशा बसल्या, कुठे येत
ते ते
तर नाही नाही करून दाखवायचं, करून तसलं बोट करायचं नाही, करून दाखवायचं कसं ते. तसलं नाही, तसं नाही केलं त्याने.
मग कसं केलं जाऊ?
तोंडा हात आहे ती बघा वर कसं हात आहे. त्याच्या नाही, त्याच्या नाही.
सासूबाई.
अच्छा
आता बया
असं केलं त्यांनी, असं
असं
अच्छा अच्छा
हा
असं
अच्छा केलंय.
असं दोन हात हे असं दोन हात असं नाही
असं केलं जाऊ.
पोरगी बिहली की
केलेलं.
ही लाईटी दाखव, ही लाईटी मी किती लावल्यात. एक इकडे एक, दुसरी एक माळ. ही बघ फुलं छत, ही बघ कसं कमा.
सगळा मागच्या वर्षीचा मटेरियल दिसतोय का मला.
नाही बाबा, नवीन आणलंय मी, नको माझी इज्जत घालू. ही बघ,
कालच म्हणला मग रुपया खर्च केला नाही गणपती शिवाय.
ही बघ, ही ही कमान कशी केली
काय हे मला तर वाटतंय निमत शेजारच्या मंडळाचं हाणलंय काय की.
त्या मंडळालाच मी दिलं या मस्त.
हा
इकडं बरोबर ही हा ती कमान कशी केली.
हा मस्त मस्त, very good. I like you, I very like you.
बघ कसा फिरतोय बघ
I
गोल गोल
मध्ये,
कुठे बोल
फिरतो बदला
तो आतमध्ये.
ते
ऐका
काय तू दुनियाच्या सात आठ वाजूबा दाखवते काय की मला तर कळत नाही आहे. अयो या बाहुल्याला असं का लटकावले?
फुल खरं आहे का खोटं आहे भाऊजी?
आ मस्त लक्ष्मी झाल्या सजवल्या आता.
ती खोट.
अय, ह्यांना केळं दिलं ना करते लेकरं.
मला वाटलं खरंच आहे.
ही फुल कसं वाटतंय तुला बघ.
काय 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 कुठलं कुठलं?
हो इकडं बघा फुल.
ही फुल ओरिजिनल फुल आहे, खोटे होय?
खोट या हा
ओरिजिनल असते ना वाटते का? लय भारी आहे.
प्रत्येक गुलाबाचं मधलं काढलंय प्रेरणा तोडून.
हा बरं आहे, अं, चल की शूटिंग करायची. हा काय करायचं आज?
कसला असला सणा
आठ पोळ्या स्वयंपाक.
पोळ्या.
हं, पोळ्या करायच्या.
ओ वहिनी, झाल्या पोळ्या.
हा, काय काय करायला लागले? पुरण परतायचं,
पुरण परतायचं आणि पुन्हा वाटायचं.
लाटायचं, हम्म, परतायचं.
हा, कुठल्या चौकात बसून वाटायचं?
<laughs> वाटायचं नाही आपल्याला, सगळ्यांना खायला केलाय करायला लागले सगळ्यांचं केलं.
हा, करायचंय आता तुम्ही म्हणला की वाटायचं, मग
आहो तसं नाही, गोळ वेलायची ही बडीशेप कुठे गेली?
हा रगडायचं म्हणा की मग.
हा, ते परतायचं गोळ टाकून गरम करून, मग ह्यात रगडायचं ह्या चाळणीत.
असं आहे वय, म्हणलं वाटायचं म्हणलं आता.
मुद्दाम येड्यात काढताय, मला बोलायचं सुद्धा.
येड्याला येड्यात काढावं काय गाड्या तुम्ही वहिनी, येड्याला येड्यात काढावं का? आहे वहिनी म्हणल्या मी आता पुरण हे केलंय, वाटायचंय मला. म्हणलं कुठल्या चौकात बसून वाटायचंय?
बोल घ्या ना.
हा सुसुबाय चला तिकडे माझ्याकडं,
हाय की घरी आहे. बसलोय लक्ष्मी
कुठे?
मला करमत नाही तुमच्याशिवाय.
बसून चालू त्याचं
चला.
हा मला का आता एवढी बायको आहे ना.
थोडं.
एवढी मोठी पोरगी दिली की
आवाज तसं नाही
अरे एवढी
म्हणा तुम्हाला.
म्हणे.
मोठी बायको दिली ना तुम्हाला बाबा, करमत नाही मला.
बायको नाही, पोरगी दिली म्हणा, लेक लेक दिली म्हणा.
मले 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 करमत ना,
आता माझी लेक दिली तुम्हाला एवढी मोठी.
माझ्याकडे नाही हात करा, तिकडे करा, लेकी कर.
मले करमत ना तुमच्याशिवाय.
अरे बाप्पा, लेक दिली आहे मला एवढी, एवढी मोठी लेक दिली मला.
हा ती बायको असते चोवीस तास, तुम्ही कधीतरी राहत जावा की.
मग हा
पैसे कसं घेऊन आले, त्यात पैसे काढून दे म्हणते.
हा होय पिवड्या, पिवड्या, ए पिवड्या, ए तुले समजते की नाही?
थांब, काय पाय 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 भरपूर.
काय
चले घरी चले. हा मले हाकलून द्यायला हे.
अरे उद्या काढलं नाही का जमायचं? होय, उद्या कर की.
उद्या करू का?
आजच्या दिवस राहू दे की.
चालतंय, माझं नुकसान होतंय दहा हजाराचं, मला दहा हजार रुपये दे, मी उद्या करतो.
हा, दहा हजार दे, वीस हजार दे लगेच.
वीस हजार नाही, वीस लाख. अगं माझं बाबू चल.
एवढी मोठी सासू की बाकी सासूला जावाय का कर्ज
सासूबाई द्याव द्याव दहा एक
सासूबाई
पाणी झालं जाते.
हजार, दहा एक हजार.
सासूबाई काय बाबा, काहीच नाही.
काय कशाचं गरीब सासूबाई, लय पैसा आहे तुमच्याकडं, झाकून ठेवलाय पण उगू देत नाही.
सासूबाई गरीब आहे. मग गरीब आहे.
आम्ही
स्वयंपाकच नाही केला मी, नाश्ता
चला करा लवकर, भुका लागल्यात गड्या मला तर. तुम्ही स्वयंपाक बिपाक
हो का, त्याच्यामुळे ओरडते या.
भुका लागल्या.
उरका उरका ओटा फाटा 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 फाटा.
हो का भाऊजी, असं परतायचं असतं ह्याला, थोडं बडीशेप वेलायची आणि हे गुळ असं ह्याला म्हणतात परत नाही
हम्म हम्म चौकात बसत जा किंवा लय खपन.
का हो भाऊजी अडला होता.
चांगलं सांगायला मी. पिवड्या पिवड्या, तुला माझ्या संग यायचं का?
शंकरपाळ्या खायच्या का? लाईट गेली, लाईट सारखी जाते सणासुदी, त्या चार वेळा गेली.
गेले का? चला मी मी आलोय म्हणून गेली वाटतं.
शंकरपाळ्या खायच्या का?
काय आहे? पिवड्या पिवड्या सर, पिवड्या सर.
ही देऊ का तुम्हाला?
काय आहे? नको, चल सर, जातो मी घरी आता. चल सारखा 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 ते बोट सर.
शंकरपाळ्या भरा द्या भाऊजी माघारी.
हा हा येतो.
होतोय स्वयंपाक तोपर्यंत.
चला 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 चला, बाय बाय. आमच्या लक्ष्म्या कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. लाईट गेली, चला आता बाय बाय.
लाडूची पार्टी हो.